नमस्कार, तुम्हा सर्वांचं Vaibhav Shete speech officially या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय खूप सुंदर आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. तर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतल्याच्या नंतर आमचं सळसळणारं रक्त उकळायला लागतं. छत्रपती संभाजी राजांचं नाव घेतल्याच्या नंतर खरं तर तेजस्वी स्वरूप उभा टाकायला लागतं. छत्रपती संभाजी राजांचं नाव घेतल्याच्या नंतर अगदी आम्हाला 10 हत्तीची बळ येते. खरं तर हे छत्रपती संभाजी राजांचं कर्तृत्व आहे, हे छत्रपती संभाजी राजांचं कार्य. मित्रांनो, खरं तर छत्रपती संभाजी राजांबद्दल सांगावं का, हा खरं तर प्रश्नच पडतो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र खरं तर प्रारंगत आहे. ते बघितलं तर युद्धनीतीमध्ये प्रारंग आहे, ते बघितलं तर शिक्षक नीतीमध्ये प्रारंग आहे, ते बघितलं तर क्वालिफिकेशन रित्या सुद्धा परफेक्ट आहे, ते बघितलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये छत्रपती संभाजी राजे आम्हाला परफेक्ट दिसायला लागतात. ही पॉवर छत्रपती संभाजी राजांची. खरं तर मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. छत्रपती संभाजी राजे अगदी 14 वर्षाचे असताना, छत्रपती संभाजी महाराज 14 वर्षाचे आहे. छत्रपती संभाजी महाराजांना बुधभूषण नावासारखा ग्रंथ लिहिला, नायिका भेद लिहिला, सात शतक लिहिला, यासारखे अनेक ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला लिहिलेले पाहायला मिळतात. काय तेजस्वी स्वरूप असेल छत्रपती संभाजी राजांचं. मित्रांनो, संस्कृत पंडित म्हणून छत्रपती संभाजी राजांना ओळखल्या जातं. अगदी 16 भाषा छत्रपती संभाजी राजांना येतात. एवढं प्रखर नेतृत्व या महाराष्ट्राला मिळाले म्हणजे साधारण गोष्ट नाही. पण खरं तर काही नालायक लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अशा लोकांना खरं तर महाराष्ट्रात उभा टाकण्याची खरं तर त्यांना ताकदच निर्माण होऊ नये असं आम्ही त्यांचे नाकोडे मोडले पाहिजे. खरं तर छत्रपती संभाजीराजांचं कर्तृत्व पाहते वेळेस मित्रांनो डोळ्यातून पाणी यायला लागतं. एकदा छत्रपती संभाजी महाराज लहान असताना, खूप सुंदर प्रसंग आहे. एकदा छत्रपती संभाजी महाराज लहान असताना छत्रपती संभाजीराजे असंच खेळत होते. खेळत असताना छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्या दोन बहिणी जसं सोबत खेळायचे आणि छत्रपती संभाजी राजांना प्रश्न विचारला. छत्रपती संभाजी राजांना प्रश्न विचारला त्यांच्या बहिणीला, जसे की राणूबाई आणि अंबिकाबाई ह्या दोन बहिणी संभाजीराजांच्या सोबत खेळत होत्या. संभाजीराजाने एक छोटासा प्रश्न विचारला आणि सांगितलं, या स्वराज्यातील सर्वोत्तम स्थान कोणतं? तर बऱ्याच जणांचं उत्तर आलं, जसं की राणूबाई म्हणायला प्रतापगड, जसं की अंबिका देवी म्हणायला आल्या, अंबिकाबाई म्हणायला आल्या सिंहगड, शिवनेरी, असे वेगवेगळे भिन्न उत्तर यायला लागले. मग हे उत्तर कोणाकडून तर परफेक्ट करून घ्यायला पाहिजे हे त्यांना वाटायला लागलं. म्हणून राणूबाई आई साहेबांकडे गेल्या. राणूबाई जिजाऊ आई साहेबांकडे गेल्या आणि म्हणाल्या, आऊसाहेब, संभाजी राजांनी आम्हाला एक प्रश्न विचारलाय. मग आईसाहेबांनी सांगितलं, कोणता प्रश्न विचारलाय? तेव्हा खरं तर राणूबाई म्हणायला लागल्या, आऊसाहेब, संभाजी राजांना हा प्रश्न विचारलाय की स्वराज्यातील सर्वात सर्वोत्तम स्थान कोणतं, सर्वात सर्वोत्तम स्थान कोणतं स्वराज्यामधील? तेव्हा राणूबाई म्हटल्या की आम्ही उत्तर दिलं शिवनेरी आणि अंबिका देवीनं उत्तर दिलं प्रतापगड. असं वेगवेगळं भिन्न उत्तर आलं. तितक्या संभाजीराजे धावत आले आणि संभाजीराजे म्हणायला लागल्या, आऊसाहेब, संभाजीराजे बोलू लागले आणि म्हणू लागले, आऊसाहेब, हे दोन्हीही उत्तर बरोबर नाही. म्हणून बाजूच्या जे काही शंकर भट आहेत त्या शंकर भटाला प्रश्न विचारला की महाराष्ट्रातील या स्वराज्यातील सर्वोत्तम स्थान कोणते? तेव्हा शंकर भट म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या रायरेश्वर मंदिरामध्ये शपथ घेतली ते रायरेश्वराचं मंदिर सर्वश्रेष्ठ आहे. तेव्हा शंभूबाळांना प्रश्न विचारला, तेव्हा शंभूराजांना प्रश्न विचारला औसाहेबांनी. औसाहेब म्हणाले, शंभूबाळ, हे उत्तर बरोबर आहे का? तेव्हा छत्रपती संभाजीराजे म्हणाले की आऊसाहेब, नाही, हे उत्तर बरोबर नाही. तेव्हा आऊसाहेब म्हणाल्या की तुम्हीच सांगा नेमकं उत्तर काय आहे. तेव्हा छत्रपती संभाजीराजांनी समोर दोन पावलं गेले आणि आऊसाहेबांच्या पायावर डोकं ठेवलं आणि आऊसाहेबांना म्हणाले, स्वराज्यातील सर्वोत्तम स्थान म्हणजे आमच्या आऊसाहेबांचे पाय. काय समज असेल छत्रपती संभाजीराजांमध्ये. अवघे 4 वर्षाचे शंभूराजे चक्क आईसाहेबांचे पाय धरून म्हणतायत, स्वराज्यातील सर्वोत्तम स्थान म्हणजे आई, जगातील सर्वोत्तम स्थान म्हणजे माझ्या आऊसाहेब. काय समज असेल छत्रपती संभाजीराजांमध्ये, काय नेतृत्व, काय कौशल्य असेल छत्रपती संभाजीराजांमध्ये. खरं तर आपण बऱ्याचदा बघितलं, आईच्या कुशीमध्ये मोठं होणारं बाळ अगदी गुबगुबीत दिसायला लागतं. आईच्या कुशीमध्ये असणारं बाळ अगदी आपल्याला खेळतं दिसायला लागतं. पण मित्रांनो, आजीच्याही कुशीत राहून खेळतं बाळ अख्खं स्वराज्य तिपटीनं वाढू शकतं, हे छत्रपती संभाजीराजांना आपल्याला दाखवून दिलं. हे खरं तर कौतुकाची बाब आपल्याला छत्रपती संभाजीराजांमध्ये दिसायला लागते. काय नेतृत्व आहे, काय कौशल्य आहे. अहो मित्रांनो, 3-4 वर्षाचे शंभू बाळ खरं तर आई वडिलांना एवढं मोठं स्थान देतात, हे किती कौतुकाची बाब आहे. खरं तर आजचे तरुण जर तुम्ही पाहायला गेलेत तर मी एका वृद्धाश्रमामध्ये गेलो होतो, तेव्हा एका वृद्धाश्रमामध्ये एका पुरुषाने स्वतःच्या आईला तिथं सोडलं. त्या आईने पैसे वृद्धाश्रमात घेऊन आली म्हणून त्या वृद्धाश्रमात जाऊन आईला मारहाण केली. अशा अवलादी आपल्या महाराष्ट्रामध्ये पैदा झालेल्या आहेत.
खरं तर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी राजांचं आम्हाला इतिहास पुरेपूर कळणं अत्यंत गरजेचं आहे. हे छत्रपती संभाजी महाराजांचं नेतृत्व आहे. खरं तर छोट्या छोट्या गोष्टीला छत्रपती संभाजी राजांनी फार महत्व दिलंय. खरं तर विचार करा, सगळ्यात मोठं स्थान विचारल्याच्या नंतर आम्हाला त्यावेळेस त्यांना म्हणता आलं असतं छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना म्हणता आलं असतं रायरेश्वराचं मंदिर, त्यांना म्हणता आलं असतं असे भिन्न भिन्न जे काही त्यांना आयडल वाटतात ते. पण छत्रपती संभाजी राजांनी कोणतंही उत्तर दिलं नाही. छत्रपती संभाजीराजे म्हणतात, जिजाऊ आईसाहेबांच्या पायावर डोकं ठेवून म्हणतात की खरं तर सगळ्यात स्वराज्यातील सर्वोत्तम स्थान म्हणजे माझ्या आऊसाहेबांचा पाय, माझ्या आऊसाहेब. हे नेतृत्व छत्रपती संभाजी राजांचं आपल्याला पाहायला निघतं. अहो, एवढे कर्तृत्ववान असणारे छत्रपती संभाजी राजे, छत्रपती संभाजी राजा महाराजांचा इतिहास बदनाम कसा केला गेला, खरं तर हा प्रश्नच पडायला लागतो. आणि ज्या लोकांनी छत्रपती संभाजी राजांचा इतिहास बदनाम केला त्या लोकांची पूजा आजही महाराष्ट्रामध्ये केल्या जाते. ही महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. खरं तर हे लोक शोधून काढून ह्यांना हकलपट्टी केली पाहिजे. मग पण आमच्याकडे उलट आहे. ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, जे थोर पुरुषांच्या बदनामी केली, अशा लोकांना महाराष्ट्रामध्ये पूजल्या जात आहे. ही खरं तर महाराष्ट्राची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अहो, छत्रपती संभाजीराजांचं कर्तृत्व, छत्रपती संभाजीराजांचं कार्य काय? अनाजी पंतांची मुलगी कावेरी हिला छत्रपती संभाजीराजांचा बुधभूषण नावाचा ग्रंथ अख्खा मूकपाठ होता आणि हेच मूकपाठ असणारा ग्रंथ छत्रपती संभाजीराजांना ती छत्रपती संभाजीराजांचा मूकपाठ असणारा ग्रंथ बुधभूषण हे लोकांना प्रबोधन करीत फिरत होती कावेरी नावाची मुलगी. पण हे अनाजी पंतांना खपलं नाही, हे अनाजी पंतांना जमलं नाही की लगेच छत्रपती संभाजी राजांवर आळ घालायला सुरुवात केली. अशा अवलादी आमच्या महाराष्ट्रामध्ये पैदा झाल्यात आणि ह्या अवलादीला आम्ही पूजण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर धिक्कार असावा मित्रांनो, एवढा तेजस्वी छत्रपती संभाजीराजांचा इतिहास आम्हाला पाहायला मिळतो. जे छत्रपती संभाजीराजांचा इतिहास बदनाम केला तरी छत्रपती संभाजीराजे आम्हाला बदनाम झालेले दिसत नाही. हे छत्रपती संभाजीराजांचं वेगळंपण आहे, हे छत्रपती संभाजी राजांचं कर्तृत्व आहे, हे छत्रपती संभाजी राजांचं तेजस्वी स्वरूप आहे. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांचे आयडल घेणारे अनेक लोक आपल्याला दिसायला मिळतात. अरे, 9 वर्षाचे छत्रपती संभाजी राजे असताना औरंगजेबाच्या मनामध्ये प्रश्न पडणारे छत्रपती संभाजी महाराज आपल्याला पाहायला मिळतात. अरे, तरुण तडफदार नेतृत्व घेऊन राजकारणामध्ये पहिलं पाऊल टाकणारे छत्रपती संभाजी महाराज दिसते. असे तसे छत्रपती संभाजी महाराज बदनाम होणार नाहीत असं जाऊन सांगा या फितरखोरांना. खरं तर शंभूराजांचं कर्तृत्व पाहायला गेलं तर कधी न हरणारे छत्रपती संभाजीराजे, वाघाचं धाडीच वाघाचं काळीज असणारे छत्रपती संभाजीराजे यांचं नेतृत्व काही साधारण नाही.
मित्रांनो, म्हणतात ना, आपल्याकडे म्हण आहे, बाप शेर तो बेटा सव्वा शेर. असं छत्रपती संभाजीराजांचं कार्य आपल्याला पाहायला मिळतं. असं छत्रपती संभाजीराजांचं कर्तृत्व आपल्याला पाहायला मिळतं. हे छत्रपती संभाजी राजांचं प्रखर नेतृत्व आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांना कोणत्या पद्धतीचं आपण आयडल मानलं पाहिजे? खरं तर तरुणांनी शिक्षण क्षेत्रात छत्रपती संभाजी महाराजांना आयडल मानलं पाहिजे. आज आमच्याकडे विविध प्रकारच्या ग्रंथांचा समावेश आमच्या शिक्षणामध्ये केला जातो, पण कधीच कोणता माईचा लाल म्हणला नाही की छत्रपती संभाजी राजांचा खरा इतिहास आजच्या लेकरांच्या शिक्षणासाठी द्या, आजच्या लेकरांच्या शिक्षणासाठी सिलेबसमध्ये इतिहास द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा भरभोटीने इतिहास आमच्या लेकरांना शिकवा, असं कोणी म्हणलं नाही. आमच्या इथं विविध वेगळ्याच ग्रंथांचा समावेश शिक्षणामध्ये केला जातो, पण हे आम्ही कुठंतरी बंद केलं पाहिजे. खरे छत्रपती संभाजीराजे, खरा छत्रपती संभाजी नावासारखा हिरा आपल्या महाराष्ट्राला पुन्हा एकदा तातडीने दाखवल्या पाहिजे. हे कर्तृत्व छत्रपती संभाजीराजांचं आहे. हे सांभाळलेले छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्य एवढ्या तिपटीने वाढवण्याचा प्रयत्न छत्रपती संभाजीराजांनी केला. खरं तर संभाजीराजांचं नाव ऐकल्याच्या नंतर डोळ्यातून अश्रू येतात दादांनो, की छत्रपती संभाजी महाराजांना केलेलं कर्तृत्व काही साधारण नव्हतं. 40 वर्ष वेदना, सॉरी, 40 दिवस वेदना सहन केल्या छत्रपती संभाजीराजांना, पण ह्याचं वेगळं आम्ही स्लोगन करत राहिलो. प्रत्येकांच्या घरी 40 दिवस पुस्तक आम्ही वाचले पाहिजे, हे खास बलिदान दिवस म्हणून आपण साजरा केले. 40 पुस्तक छत्रपती संभाजीराजांचे आम्ही घरोना घरी पोहोचले पाहिजे, आम्ही वाचले पाहिजे. छत्रपती संभाजीराजे आम्ही पुरेपूर वाचले पाहिजे. खरं तर आम्हाला तेव्हा कळतील छत्रपती संभाजीराजांचं कर्तृत्व आहे. अहो, छत्रपती संभाजी महाराज अशा तशापैकी नाहीत, सहजरित्या बदनाम होणाऱ्यांपैकी नाही. जसं की म्हणतात, जरी तुम्ही पडद्याआड हिरा ठेवला तो तो हिरा चमकणं सोडत नाही, तसे माझे छत्रपती संभाजीराजे आहेत. खरं तर छत्रपती संभाजी महाराज एका धर्माला घेऊन चालले नाहीत. छत्रपती संभाजी राजे एका जातीला घेऊन चालले नाहीत. 18 पगड जातीला घेऊन चालणारे धर्मवीर, 18 पगड जातीला घेऊन चालणारे छत्रपती, 18 पगड जातीला घेऊन चालणारे क्षात्रवीर म्हणून ज्यांची ओळख आहे. खरं तर छत्रपती संभाजी राजांना मी मानाचा मुजरा करतो. हे पावित्र्य माझ्या छत्रपती संभाजी राजांचं आहे. आम्ही नक्की वाचलं पाहिजे, आम्ही नक्की पाहिलं पाहिजे, आम्ही नक्की अनुभवलं पाहिजे छत्रपती संभाजी महाराज हे नेमके काय आहेत. खरं तर सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, ही जात मराठ्याची असे अवकात सांगणारे छत्रपती संभाजी महाराज आम्हाला पुन्हा तातडीने इतिहासाच्या रूपात पाहायला मिळाले पाहिजे. खरं तर मित्रांनो, हे नेतृत्व माझ्या छत्रपती संभाजी राजांचं आहे. खरं तर जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये तयार झाल्यालं हे बाळसं लेकरू आपल्याला दिसायला पाहायला मिळतं. खरं तर छत्रपती संभाजीराजांच्या पायावर चरणस्पर्श दंडवत करतो. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खालील दिलेल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.